महाराष्ट्रभर शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून आज 5 मार्च रोजी आझाद मैदान या ठिकाणाहून तरच आंदोलन करलं आहे, परंतु प्रत्येक जिल्हा कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही मला इच्छितो आम्ही ठिकाणी करत आहोत. म्हणजे परीक्षा चालू आहे 10वी 12वीच्या, म्हणून आम्ही विद्यार्थ्याचं नुकसान होऊ नये म्हणून आमच्या स्थानिक ठिकाणाहून हे आंदोलन करत आहोत. तरी सुद्धा शासनानं तात्काळ आमची जी आर्थिक तरतूद आहे, तो आमचा GR काढला गेला. जूनमध्ये केसर जी घोषणा केली होती, या घोषणे वार फिरवण्याचं कसलंही काम करता या सर्व माझ्या बांधवांना वाढीव टप्प्याची आर्थिक तरतूद करून लवकरात लवकर तुमच्या खात्यात पगार पडावा. आम्ही समान काम समान वेतन या न्यायाप्रमाणे अतिशय अथक परिश्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम करतो. ह्या शासनानं सतत फसवण्याचं काम केलेलं आहे. माननीय अजितदादांना एवढीच विनंती करतो, शिक्षकांचा विश्वास तुमच्यावर आहे, हा विश्वास डावलण्याचं काम करू नका. अर्थ खात्याकडून लवकरात लवकर आम्हाला जी काही आर्थिक तरतूद आहे ती आर्थिक तरतूद करून द्या. आम्ही अथक परिश्रमाच्या मधून विद्यार्थ्यांना नक्कीच घडवण्याचं काम करू, एवढंच शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून आम्ही सांगत आहोत. जर हे काम लवकरात लवकर नाही झालं तर हे सर्व परीक्षा झाल्यानंतर किंवा परीक्षा होण्याच्या आधी परीक्षेच्या पेपरवर तर बहिष्कार टाकतच आहोत. आझाद मैदानावर हजारोच्या संख्येने हे सर्व शिक्षक त्या ठिकाणी नक्कीच जातील. शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा.
100% अनुदान, 100% अनुदान.